Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्थ राहावा आणि माझे videos वगैरे पाहत राहावा असं म्हणत आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते. तर चला. हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहे तर इथं एका दुसऱ्या गावी फंक्शन होता, बेबी शॉवर फंक्शन. मग त्यांच्या घरी आम्ही आधी इथे गेलेलो. तिथे बघा आयुषी ना कसं बिनधास्त तिथं झोपून वगैरे हे करत आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तिथं फंक्शनला म्हणून गेलो तिथं कार्यालयाला. मग तिथं सगळा फंक्शन वगैरे सगळं छान झालं. आयुष पण मस्त खेळली, तिथे खूप मुलं होते आणि तिला एक छोटे छोटे बॅनर पण भेटले तिला. मग त्याच्यानंतर ना क्यूट क्यूट फोटोज वगैरे काढलो आम्ही. किती छान दिसते ना आयुषी. तर फोटो वगैरे सगळं काढल्यानंतर ना ती थोडंफार खेळली. खेळल्यानंतर तिला काहीतरी खायचं होतं. मग आम्ही बाहेर हॉटेलला गेलो छोटासा सेंटरवरती. मग तिथं आम्ही भेळ वगैरे खाल्लो. त्याच्यानंतर आम्ही काय आहे ना, आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर थोडं दुपार झालेलं आणि कसं आहे आता थोडं वातावरण थंड आहे आणि म्हणजे जास्त थंड पण आहे आणि जास्त ऊन पण आहे असं आहे ना. तर आयुष बोलली तर चला गच्चीवर जाऊया मम्मा. मग बरं ठीक आहे म्हणून आम्ही गच्चीवरती गेलो. तर ती नाही का वेगवेगळे काय काहीतरी ते हे करते, म्हणजे ती योगा वगैरे करते. हे बघा ना, <laughs> ती मोबाईल म्हणजे रील्समध्ये वगैरे पाहते ना, videosमध्ये वगैरे, तर तसं करायला जाते ना. तर ती बोलत होती मम्मा ते व्हिडिओमध्ये असं असं करत होतं ना, तर मी पण करते. बरं ठीक आहे म्हटलं मी. मग तर ते एक्सपेरिमेंट करायला गेली तर तसंच ती पडत होती. आणि ते सगळ्या प्रकारचे योगा केली तिनं, म्हणजे एक 5-6 प्रकारचे तरी केले. कारण तिनं जास्त करून यूट्यूब videos वगैरे पाहून म्हणा, तर म्हणजे तिला असं कधी कधी गच्चीवरती गेलो ना तर जास्त करून हेच करते, तिच्या योगा करण्यासाठी ट्राय करत असते. तर खूप उशिरा ती असं योगा केली, त्याच्यानंतर उठाबशी केली. ते बघा ना किती वेळा आम्ही काय तिला पनिशमेंटसारखं असं देतो बोललो, म्हणजे खूप कुडबुड करत होती. बरं ठीक आहे म्हटलं, मग पनिशमेंट म्हणून तू उठाबशी काढ. मग ती म्हटली मम्मा हा उठाबशी नाही, हा तर योगाच आहे, मी बघितलं आहे मी यूट्यूबवरती म्हटली. बरं चालेल म्हण हे कर म्हणताना ते सगळं केली. आता सगळं बास झालं तिला ते काही योगा वगैरे करून. मग त्याच्यानंतर ती ना तिथे गच्चीवरती असे छोटे छोटे दगड वगैरे पडलेले, मग ते दगड घेऊन ती काय काय तर खेळत वगैरे तसंच ती होती. तर मी तसंच ते व्लॉग वगैरे करत होते. ती खूप खूप काय काय बोलत वगैरे होती. मग त्याच्यानंतर आम्ही परत तिथे गावात एक छोटासा एक कार्यक्रम होता, तिथे मी जाऊन आले. मग ते सगळं झाल्यानंतर ना मी अजून स्वयंपाक केलं नव्हते सकाळी, तसंच नाश्त्यावरून गेलेले मी लवकर उठून. तर मी आता काहीतरी स्वयंपाक करणार होते. तर आता मी हे दोडक्याची भाजी करणार आहे.
तर दोडक्याची भाजी करण्यासाठी मी आधी सगळं म्हणजे काल सगळे इथं जास्त करून बाजार येत नाही ना, आम्हीच तिकडं दुसऱ्या गावी जाऊन म्हणजे 5-6 किलोमीटर वगैरे आहे तिथं जाऊन सगळं तर भाजी आणावं लागतं. तर सगळं काल आम्ही भाजी वगैरे आणलं. मग आणल्यानंतर ते काल स्वच्छ सगळं धुवून एका कापडावरती सगळं ते पूर्ण असं वाळूपर्यंत सोडते. मग त्याच्यानंतर मी सगळं एक एक जे भाजी आहेत ना ते मी कॅरी बॅगमध्ये असं किंवा तो छोटा छोटा बॅग आहे ती चेन वगैरे घालून तसं ठेवण्यासारखे, तर ते सगळं स्वच्छ करून मी त्यात घालून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे. तर सकाळी असं काढल्यानंतर मी डायरेक्ट ते वरून सगळं साल काढून मी दोडका ते कट करण्यासाठीच घेतलं. तर ते वरून सगळं स्वच्छ मी ते सगळं पूर्ण हे काढून घेतलं साल. मग त्याच्यानंतर ना <clears throat> असं म्हणजे इकडच्या साईड कसं करतात ना, तर दोडक्याची भाजी जर करायचं असेल तर फक्त धुवून हे करतात, वरून ते साल काढत नाहीत. पण आमच्या घरात कसं आहे, आधीपासून ते वरून साल काढलं तरच मग ते असं जेवायला बरं वाटते म्हणून असं म्हणतात. मग त्यासाठी मी ते सगळं पूर्ण साल काढून घेतलं. आता त्याच्यानंतर काय आहे ना, मी आता घरात म्हणजे 5-6 दिवस झालं शेंगाची चटणी संपली आहे. मग मी काय केलं तर आता शेंगाची चटणी करण्यासाठी एका कढईमध्ये मी शेंगा घेतली. आता तसंच लवकर लवकर मी भाजून गरम करून घ्यावं म्हटलं तर ते काय आहे ना, तसं पण करू शकले नाही मी. कारण कसं आहे, आता जाऊन जर दुकानातून वगैरे आणलं ना तर इतकं त्यात सगळे खूप काही असं हे असतात ना, म्हणजे बाद झालेले शेंगा किंवा छोटे छोटे दगड वगैरे असतात. ते कसं आहे आता सगळं शेंगा चटणी करताना जर मी विसरून एक जरी दगड असं म्हणजे जर राहिला तर पूर्ण ते सगळं चटणी पूर्ण सगळं बाद होतो. मग त्यासाठी मी काय केले ना, तर आधी मला लक्षात आलं नाही, काल वगैरे सगळं मी स्वच्छ करून ठेवले असते पण आधी लक्षात आलं नाही, बहुतेक स्वच्छ असेल म्हणून मी सोडलेले. पण ते वाटीत ते पाकीट खोलून पाहते तर त्यात सगळं जास्त करून ते बाद शेंगाच खूप होते आणि छोटे छोटे दगड पण खूप होते. मग मी काय केले, ते सगळं खूप उशीर का होईना पण ते सगळं पूर्ण लक्षपूर्वक सगळं काढावं म्हणून मी ते सगळं स्वच्छ आता काढून तिथे साईडमध्ये ठेवते आहे. काय आहे ना, आता शेंगामध्ये खरं सांगायचं झालं तर ते बाद शेंगा तेवढं सोडा किंवा ते छोटे मोठे दगड पण सोडा, आता ह्यात काय एक एक साबुदाण्याचे दाणेच असतात, तर एक एक कोणते तरी डाळ टाकलेले असतात. ते माझ्या मते ते बहुतेक त्या काय वजन वाढण्यासाठी टाकतात की असं काय तो म्हणजे विसरून असं पडतो की काय मला काय कळत नाही. पण जास्त करून आता शेंगामध्ये जर आता स्टोअरमध्ये वगैरे जर आम्ही आणायला गेलो तर असे थोडे बाद शेंगा आणि ह्या सगळं काय काहीतरी मिक्स असं डाळ बीळ वगैरे सगळं असतात. पण आम्ही कसं जर जास्त करून मॉलमध्ये आणतो, पण ह्या वेळेस काय झालं ना, ते सगळे आहेत घरातले ते जे काही किराणा सगळं ते घ्यायचं आहे ते सगळं आहे, पण शेंगा तेवढे नव्हते म्हणताना इथल्या स्टोअरमधून जाऊन आम्ही आणलो तर एवढे सगळे घाण त्यात निघालं. मग काय झालं, ते सगळं स्वच्छ केले मी. स्वच्छ केल्यानंतर ना आता एक साईडला मी शेंगा भाजण्यासाठी ठेव गरम करण्यासाठी ठेवले आणि एका साईडला मी दोडके ते सगळं छान लहानसं कट करून ठेवलेले मी आणि ते मी आता भाजून घेत आहे. तर दोडके कसं आहे, खूप मोठे मोठे जर पीसेस जर केलं तर तो खाण्यासाठी टेस्ट तसं येत नाही किंवा असं म्हणजे ते काय टेस्ट तेवढा म्हणजे असं भाजल्यासारखं येत नाही, तो असं असं कच्चा कच्चा वाटतो ना. मग त्यासाठी काय करायचं, दोडक्याची भाजी जर करत असताना कधी पण थोडासा छोटे पीस करून घ्यायचं, कारण जितके छोटे पीस होतील ना दोडक्याच्या भाजीला तेवढा म्हणजे छान तो टेस्ट येतो. आणि थोडंसं जास्त तेल घालून हे छान उशिरापर्यंत म्हणजे स्लो फ्लेम ठेवून छान असं भाजून घ्यायचं. आणि मी काय ना ह्या साईडला शेंगा पण ठेवली आणि त्या साईडला दोडके पण ठेवले मी गरम करण्यासाठी. तर दोन्ही पण मी एकदमच म्हणजे असं हे करते, ह्या एखादा दोडक्याचे ते स्लाइड्स गरम करून घेते, तर ह्या साईडला मी शेंगा पण तसंच गरम करून घेते. आता झालं ते गरम करून झाल्यानंतर मी मिक्सर घेतले. मिक्सरमध्ये काय करायचं ना, मिक्सर भांडी घेतले मी. मिक्सर भांडी घेऊन आधी मी शेंगा चटणीच करणार आहे, कारण कसं आहे आता भाजीपेक्षा पण लवकर हे करून ठेवावं असं माझं एक हे आहे, कारण भाजी असून उशिरा होतो. त्याकरिता मी आधी हे शेंगा चटणी जर बनवलं तर त्याच्यानंतर मी भाजी बनवता येते. आणि शेंगा चटणीला सॉरी भाजीला पण कसं आहे आता ते शेंगा कूट पण लागतोच, मग त्यासाठी शेंगा कूट आणि शेंगदाण्याची चटणी मी दोन्ही पण एकदमच करते. आणि शेंगदाण्याची चटणी करताना कसं आहे, मी एक हिरवी मिरची घातलं आणि त्याच्यानंतर मी त्यात लसूण घातले. लसूणनंतर आता जिरे घालते. जिरा थोडा जास्तच घातला पाहिजे. कसं आहे ना, आता शेंगा चटणीमध्ये जिरा आणि ते काही लसूणचा जास्त थोडासा वापर केला पाहिजे, कारण त्याचा असं छान असा वास छान येतो त्या चटणीचा. मग काय आहे ना, आता ते घातलं त्याच्यानंतर मी थोडंसं हळद पण घातले. हळद घातल्यानंतर मी आता लाल मिरची घालते. लाल मिरची घातलं आणि त्याच्यात मी थोडं मीठ पण घातले. मीठ वगैरे घातल्यानंतर आता थोडीशी त्यात कसं आहे ना, शेंगा चटणीमध्ये ॲक्च्युली कोण साखर घालतात की नाही माहीत नाही, पण मी कसं आहे एवढं सगळं मी घातल्यानंतर त्यात वरती थोडंसं साखर पाहिजे. शेंगा चटणीमध्ये कधी पण जर साखर टाकलं तर त्याचा तो थोडा टेस्ट तर खूप छान वेगळाच येतो. एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा, कारण कसं आहे मी कधी पण आधीपासून माझी मम्मी पण असंच करते, शेंगा चटणी करत असताना कधी पण थोडासा साखर टाकला पाहिजे. थोडा म्हणजे असं जितका मी मीठ टाकतो ना त्याच्या म्हणजे अर्धा अर्धा एवढा मी थोडं साखर जर घातलं ना तर खूप छान टेस्ट येतो त्यात. एकदा तुम्ही पण तसं करून पहा. आणि त्याच्यानंतर मी काय करतात ना, कोणची शेंगा चटणीला कोथिंबीर घालतात की नाही माहीत नाही, पण मी आधीपासून कोथिंबीर घालते. आणि मला काय लसूण अजून तुम्ही थोडं घातल्यासारखं वाटलं, मग त्यासाठी मी अजून जास्त अजून पाच सहा लसूण घातले मी छोटे छोटे तुकडे. मग आता त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये घालून ते सगळं मी बारीक करून घेते. बारीक करून घेतल्यानंतर हे सगळे मसाला मग त्याच्यानंतर वरती ते शेंगदाणे घालायचं, कारण कसं आहे आधी जर शेंगदाणे घातलं ते सगळं एकदम घातलं तर ते जे काही आम्ही त्यात मसाला टाकलो आणि शेंगदाणे वगैरे घातलो एकदमच तर ते पूर्ण असं लहान लहान होऊन जातं. आम्ही खलबत्त्यामध्ये कुटून असं छान आधी कसं करत होते ना तसं येत नाही. मग आमचे सासू वगैरे कसं म्हणतात, जास्त करून मी खलबत्तीमध्ये मी कुटून ठेवते शेंगा चटणी, तर राहू दे नको म्हणत मी एकदा काय केले तर हे सगळं मी असं आधी सगळं ते मसाला सगळं छोटे करून घेतले. त्याच्यानंतर मी शेंगदाणे घातले त्यात. शेंगदाणे घातल्यानंतर थोडंसं तेल घालायचं. कधी पण तेल घातलं ना तर म्हणजे तो असं कलबुतीमध्ये कुटल्यानंतर कसं आता तेल तेल तेलकट वगैरे असं छान होतो ना आणि तसं हे होतं. त्याच्यानंतर वरती थोडं अजून लाल तिखट घालायचं, मग कलर पण तो छान येतो. हे सगळं घातल्यानंतर ना आता कसं मिक्सर म्हणजे आपण एकदम असं कूट वगैरे करताना एकदम असं जोरात आम्ही फिरवतो ना तो बटन, पण तसं नाही करायचं इथं ना. असं करेक्ट आम्ही बटन असं फिरायचं नाही, असं वरती थोडंसं असं वरच्या साईडनं असं बटन हे क्लिक करायचं, म्हणजे तो थोडा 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 असं ऑफ ऑन ऑफ ऑन करत राहायचं. जर आम्ही एकदमच जर असं लहान करणार, एकदम जर असं आम्ही बटन जर फिरवलो तर ते पूर्ण असं लहान होऊन जातं, मग ते शेंगा चटणीला टेस्ट येत नाही कलबुतीमध्ये कुटल्यासारखं. मग त्यासाठी मी कधी पण ह्या असं करत असते. हे सगळं घालून मी कसं आहे ना असं लवकर ऑफ ऑन ऑफ ऑन करत मी हे करते. मग त्याच्यानंतर आत्ता नाही का मग परत थोडंसं वरून तेल वगैरे घालत राहायचं, कारण ते कलबुतीमध्ये कुटल्यासारखं टेस्ट येतो. म्हणजे खूप जास्त घालायचं असं नाही आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल आता की या शेंगा चटणीमध्ये मी जास्त आता तेलाचा वापर करते म्हणून, तसं काही नाही आहे. मी थोडा थोडाच तेल घालते, पण असा कलबुतीमध्ये कुटल्यानंतर आम्हाला जसं तो शेंगा चटणी होतो ना छान असं तेलकट किंवा असं छान मऊ मऊ होतो ना, तसं जर व्हायचं जर असेल तर मिक्सरमध्ये असं मी ज्या पद्धतीने केलं ना तर त्या पद्धतीनं केलं तर खूप छान होतो तो, दिसायला पण खूप छान होतो, हाताला पण छान लागतं आणि खाण्यासाठी तर इतकं छान लागतं ना टेस्ट की कसं आहे ना आता सध्या कलबुतीमध्ये कुटून ठेवल्यासारखं. आमच्या सासू आधी नको नको मिक्सरमध्ये नको घालू असं म्हणत होते, पण ज्या दिवशी मी असं ट्रिक यूज करून असं करू लागले ना तर सासूच बोलतात की अगं नाही, कलबुतीमध्ये कसं जर मी छान असं कुटतो ना हाताने तर तसंच झालं आहे सेम हा टेस्ट, असंच करत राहा, म्हणजे असंच करत वगैरे राहा असं बोलते मम्मी आजी. आणि कसं आहे ना मम्मी पण आधी जास्त करून कलबुतीमध्ये कुटत बसायची, पण मी जेव्हा असं सांगितलं ना एकदा मी ट्राय करून पाहिलं एक 5-4 वर्ष मागंच, म्हणजे आता खूप दिवस झाला मी हे करते आता. मग मम्मीला पण सांगितल्यानंतर मम्मी पण असंच करू लागली. मग मला माहीत नव्हतं की असं छान हे होतं ना असं बोलतात आता सगळेजण. आणि जास्त करून मी आता मिक्सरमध्येच करते काही जे काही कोणती पण चटणी असो काही पण असो. आता तो चटणी मी साईडला ठेवलं, ते सगळं छान चटणी रेडी झालं. आता त्याच्यानंतर मी दोडक्याच्या भाजीकडं फिरले तर आता एक कढई ठेवले, कढईत मी लसूण घातले, लसूण घातल्यानंतर जिरे घातले, जिरे घातल्यावर मी ते सगळं गरम झाल्यानंतर छान मग मी टोमॅटो घातलं. टोमॅटोनंतर मी दोडके जे मी गरम भाजून ठेवलेले ते मी घातलं. त्याच्यानंतर मी वरती ते छान भाजून घेतलेले कुरकुरीत ते शेंगदाणे घातले. ते सगळं छान गरम झाल्यानंतर मी वरून हळद आणि लाल तिखट आणि आमच्या घरातला तो आम्ही लाल तिखट एक बनवतो तो सिगरेट मसाला तो एक घातला. आणि त्याच्यानंतर वरून मी मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर ते सगळं छान मिक्स केलं आणि मिक्स केल्यानंतर थोडंसं साधे शेंगदाणे कूट मी करून ठेवले होते ह्या भाजीसाठीच, तर ते पण घातले. त्याच्यानंतर मी वरून ते सगळं छान परतून घेतल्यानंतर मी वरून पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतल्यानंतर वरून मी कोथिंबीर घातलं. कोथिंबीर घालून छान उकळी येऊपर्यंत मी सोडलं. मग त्यानंतर मी त्यात थोडासा साखर घातलं. साखर घातलं तर टेस्ट खूप छान होतं भाजीला. थोडासाच घालायचा पण घालायचा. Okay friends, thank you. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? Thank you so much. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. मी पण रोज असे व्हिडिओ, छान छान व्हिडिओ घालत राहते. Okay, bye, thank you.